निफाड तालुक्यातील के के वाघ शिक्षण संस्था नाशिक संचलित के के वाघ युनिव्हर्सल स्कूल भाऊसाहेब नगरद्वारा चांदोरीत स्वरधारा संगीत कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. सदर कार्यक्रम चांदोरीतील बाजारतळ येथे संपन्न झाला. यावेळी संगीत शिक्षक अमोल मोरे व विद्यार्थ्यांनी पोवाडा, अभंग व भक्तिगीताचे सादरीकरण करत सुमधुर गायनाद्वारे ग्रामस्थांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी के के वाघ शिक्षण संस्थेच्या विश्वस्त श्रीमती शकुंतलाताई बाळासाहेब वाघ, संस्थेचे जनसंपर्क संचालक अजिंक्यदादा वाघ, के के वाघ विद्याभवन ज्युनियर कॉलेज प्राचार्य प्राध्यापक यशवंत ढगे, के के युनिव्हर्सल प्राचार्य बाळासाहेब मोढे, के के वाघ इंग्लिश स्कूल चांदोरी मुख्याध्यापिका वंदना पवार, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संजय गायखे, सुरेश भोर, आपत्ती व्यवस्थापन समिती चांदोरी, सागर गडाख, पोलीस पाटील अनिल पाटील, मातोश्री सेवा केंद्राचे शेखर जाधव आदींसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब मोढे यांनी व सूत्रसंचालन ऋषिकेश पवार यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी अभंग, भावगीत, भक्तिगीत, पोवाडा आदी सादर केल्याबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक करत संस्थेचे आभार मानले.
अंबाबाई लाड लाड ये, धरिलास राग, धरिलास राग. अंबाबाई लाड लाड ये, धरिलास राग, धरिलास राग. तुझ्यासाठी आलो पायी पायी, तुझ्यासाठी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी आलो पायी पायी. तुग पुढं पुढं, तुग पुढं पुढं, तुझ्या माग, काग धरिलास राग, धरिलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये, काग धरिलास राग, धरिलास राग. अंबाबाई लाड लाड ये, काग धरिलास राग, धरिलास.